नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी किंवा निमसरकारी महामंडळेमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मुलास नॉन क्रिमी लेअर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी किंवा निमसरकारी महामंडळेमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मुलास नॉन क्रिमिलेअर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो का ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी किंवा निमसरकारी महामंडळेमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मुलास non creamy layer creamy layer अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो का? बघा, can the children of employee working in government, semi government corporation avail the benefits of reservation reservation under non non creamy layer? आपण जर सरकारी निमसरकारी महामंडळामध्ये कार्यरत असाल तर आपल्या मुलास नॉन क्रिमिलेअर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेता येतो का, याबाबत शासन निर्णय नेमका काय आहे ते पुढील प्रमाणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील जातींना संविधानानुसार घटनात्मक आरक्षण दिले आहे, तर इतर जातींना आरक्षण द्यायचे असल्यास वैधानिकरित्या आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात आलेले आहे. यामध्ये निकषावर आरक्षण देण्यात आलेले आहे. यामध्ये प्रगत उत्पन्न गटात मोडत असल्यास अशांना आरक्षणाचा लाभ दिला जात नाही. यासाठी सरकारकडून नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र दिले जाते. सरकारी किंवा निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उत्पन्न मर्यादानुसार त्यांच्या मुलासाठी आरक्षणाचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता. बघा, राज्य सरकारच्या दिनांक चार एक दोन हजार एकवीस रोजी संदर्भ नियमावलीनुसार राज्य सरकारी किंवा निमसरकारी सेवेत गट ब, क व ड श्रेणीमध्ये कार्यरत असून त्यांचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख रुपयापेक्षा कमी असून आठ रा आठ लाख रुपयेपेक्षा असून असले तरीही ते स्वतःसाठी व आपल्या पाल्यांसाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राचा लाभ या ठिकाणी घेऊ शकतील. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट दिलेला आहे. त्याचबरोबरच गट क व ड श्रेणीमध्ये पती पत्नी दोघेही सेवेत असतील अशा प्रकरणी देखील नॉन क्रिमिलेअरचा लाभ घेऊ शकतील. तसेच गट ब मध्ये सेवेत पती पत्नीपैकी एक जण सेवेत असल्यास तरी देखील नॉन क्रिमिलेअरचा लाभ घेऊ शकतील. गट अ मध्ये कार्यरत अधिकारी किंवा प्राध्यापक यांना नॉन क्रिमिलेअरचा लाभ दिला जात नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सरकारी किंवा निमसरकारी महामंडळेमधील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मुलास नॉन क्रिमिलेअर अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.